हे जे काय सामाजिक माध्यम आहेत, ह्या सामाजिक माध्यमातून अभिव्यक्तीची स्वातंत्र्यता याच्या नावाखाली जो गलिच्छ प्रकार चालू आहे, जो मर्यादा सोडून प्रकार चालू आहे, अमर्यादित प्रकार चालू आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटते? चित्रपटातील गाण्याचा वापर करून त्याच्यावरती विडंबन केलं आणि त्या विडंबनामध्ये शिंदेंचं नाव न घेता त्यांची पूर्ण वर्णन केलेलं आहे. एक रिक्षावाला, ठाण्याचा रिक्षावाला, दाढीवाला, चष्मेवाला वगैरे वगैरे, अगदी गुवाहाटीला गेला आणि शिवसेनेमधून शिवसेना कशी बाहेर पडली त्या सोशल मीडियावरती, आणि त्याच्यामधून हजारोने लाखोने व्ह्यू मिळायला पाहिजेत आणि मग त्या यूट्यूबकडून फेसबुककडून तिची दिशाभूल करून त्या क्षेत्रात आणलं आहे. अशाला आपण वेश्या म्हणू शकत नाही. त्यांची फसवणूक झाली आहे, त्याची लुबाडणूक झाली आहे. पण जी व्यक्ती, जी स्त्री स्वतःच्या मर्जीने, स्वतःच्या इच्छेने, त्याला कुठेतरी लगाम लावणं गरजेचे आहे, त्याला कुठेतरी मर्यादा घालणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? वास्तवावरती बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, पॉडकास्ट किंवा यूट्यूब किंवा ट्विटर हे जे काय सामाजिक माध्यम आहेत, ह्या सामाजिक माध्यमातून अभिव्यक्तीची स्वातंत्र्यता याच्या नावाखाली जो गलिच्छ प्रकार चालू आहे, जो मर्यादा सोडून प्रकार चालू आहे, अमर्यादित प्रकार चालू आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटते? यापूर्वीच एका रैना म्हणून, त्या रैनाने, समय रैना म्हणून याने पॉडकास्ट सादर केला होता. पॉडकास्टवरती आपली विचार मांडले होते आणि ते विचार मांडताना, आपलं वक्तव्य करताना सर्व मर्यादा उल्लंघन केलं होतं. आपण कसं काय आईवडिलांचं समजून जा तुम्ही बघितलं आहे, अशी जी काही भाषा वापरली गेली होती, बरंच काही काही त्याच्यावरती बोललं बोललं गेलं होतं. सेक्स ह्या विषयाला अशा प्रकारे मांडण्याचा प्रयत्न केला होता, अशा प्रकारे त्याला समोर वाढण्याचा प्रयत्न केला होता, याच्यामुळे समाजामधील जे काही घटक आहेत त्यांच्या मनाला ह्या गोष्टी लागल्या, खटकल्या.
मित्रांनो, सार्वजनिक ठिकाणी आपण कसं बोलायला पाहिजे, कुठे बोलायला पाहिजे, किती बोलायला पाहिजे, याचं एक काय आहे, मर्यादा आहे. आणि ही मर्यादा उल्लंघन करणं आणि म्हणायचं की आम्ही अभिव्यक्तीची स्वातंत्र्यता आहे, असंच आता एका व्यक्तीने अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याच्या नावाखाली आपली अक्कल पाजळली, समाजामध्ये एक गढूळता निर्माण केली, वाद निर्माण केला. ही व्यक्ती म्हणजे कोण आहे तर कृणाल काय नाव त्याचं, कामरा, हां कृणाल कामरा याने दोन दिवसापूर्वी हा सगळा प्रकार केला. आणि त्या दोन दिवसा केलेल्या प्रकारामधून काय शेवटी निर निष्पन्न झालं तर शिवसैनिकांनी जाऊन त्याच्या त्या स्टुडिओची वाताहत केली, तोडफोड केली. काय साध्य केलं, काय मिळवलं? या कामराने काय केलं, काय काम केलं तर एकनाथ शिंदेवरती टिप्पणी केली आणि अवाच्य भाषेत टिप्पणी आहे. ही भाषा वापरायची आवश्यकता नव्हती. हा विषय कधीच आता कालबाह्य झालेला आहे, परत त्याला उकरून काढायची आवश्यकता नव्हती. पण एका स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली त्यांनी एक चित्रपटातील गाण्याचा वापर करून त्याच्यावरती विडंबन केलं आणि त्या विडंबनामध्ये शिंदेंचं नाव न घेता त्यांची पूर्ण वर्णन केलेलं आहे. एक रिक्षावाला, ठाण्याचा रिक्षावाला, दाढीवाला, चष्मेवाला वगैरे वगैरे, अगदी गुवाहाटीला गेला आणि शिवसेनेमधून शिवसेना कशी बाहेर पडली, राष्ट्रवादीमधून राष्ट्रवादी कशी बाहेर पडली वगैरे वगैरे, गद्दार असे अनेक शब्दाचा त्याच्यात वापर केलेला आहे. त्याबरोबर त्यांनी नरेंद्र मोदीजी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलही टिप्पणी केलेली आहे, अवाच्य शब्द टिप्पणी केलेली आहे. आणि ह्या अगोदरसुद्धा याने अशा भाषा वापरलेली आहे त्या त्या नेत्यांच्या विरोधात. म्हणजे कोण, नरेंद्र मोदीजी असतील, अमित शाह असतील, देवेंद्र फडणवीस असतील, म्हणजे थोडक्यात भारतीय जनता पार्टी यांच्या विरोधात त्यांनी ही भाषा वापरलेली. ज्या प्रकारे राहुल गांधी, ज्या प्रकारे उद्धव ठाकरे, ज्या प्रकारे आदित्य ठाकरे भाषा वापरतात, तीच भाषा या कृणालने वापरली त्या गाण्यामधून. त्याला नक्की स्टँडअप कॉमेडी करायची होती की सुपारी घेऊन सुपारीबाजपणा करायचा होता. ही उद्धव ठाकरेची सुपारी घेतली आहे का, ही आदित्य ठाकरेंनी सुपारी दिली आहे का, ही संजय राऊतांनी सुपारी दिली आहे का, असंच वाटायला लागलं.
अशाच प्रकारची हे वक्तव्य होतं. मित्रांनो, ही जी काय सामाजिक माध्यमातून अभिव्यक्तीचं स्वातंत्र्यता जी प्राप्त झाली आहे आणि ह्या सामाजिक माध्यमातून तुम्ही समाजाला संबोधन करताय, समाज समाजासमोर तुम्ही जाताय, आपली मतं मांडताय, आपले विचार मांडताय, त्यावेळी त्या विचारांना, त्या मतांना एक मर्यादा देणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ह्या अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याची ऐशी तैसी व्हायला कारण काय आहे? मित्रांनो, संविधानाने तुम्हाला अभिव्यक्तीचा स्वातंत्र्य दिलं आहे, पण त्याबरोबर संविधानाने हेही सांगितलं आहे की अभिव्यक्त होताना तुम्ही एका मर्यादा ठेवा आणि मर्यादित भाषा करा. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या अडीच वर्षानंतर म्हणजे युती सरकार आल्यानंतर जी काय भाषा वापरली गेली किंवा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या नंतर जो रिझल्ट लागला, निकाल लागला, त्यानंतर जनतेने दिलं मॅन्डेट, जनाधार, जनादेश झुगारून जे काय उद्धव ठाकरे यांनी पराक्रम केला, त्या पराक्रमातून ते मुख्यमंत्री झालेत आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर जो अडीच वर्षाचा कार्यकाल आहे त्यांचा, त्या कार्यकालमध्ये ते सरकारमध्ये असतानासुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात खालच्या भाषेत चर्चा करत होते, खालच्या भाषेत बोलत होते, कमऱ्याखालची भाषा बोलत होते. अडीच वर्षानंतर त्यांचं सरकार गेलं, त्यांना पजत पदच्युत करण्यात आलं, त्यांना त्या शिवसेनेमधून त्यांची हकालपट्टी करण्यात आली. त्यानंतर ते अधिकच घसरले. ते संजय राऊत, संजय राऊतांचं तर बोलायला काय शब्दच नाही आहे. त्यांची सगळी भाषा कमरेच्या खालचीच असते. मग ती एखादी महिला नेता असो किंवा एखादा पुरुष नेता असो, तिथे महिला पुरुष वगैरे तिकडे काय बघितलं जात नाही. पण हे जे असं स्टँडअप कॉमेडी करणारे जे आहेत ना, त्यांनी ह्या मर्यादा ओलांडायला लागले अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याखाली. त्यांना स्टँडअप कॉमेडीमधून नक्की काय मिळवायचं आहे, तर स्वतःची टी आर पी मिळवायची आहे, स्वतःचं नाव चमकवायचं आहे, बस ह्याच्या पलीकडे काही नाही. असा काहीतरी करायचं ज्याच्यातून ती व्हायरल झाली पाहिजे आपली टिप्पणी, आपला व्हिडिओ त्या सोशल मीडियावरती, आणि त्याच्यामधून हजारोने लाखोने व्ह्यू मिळायला पाहिजेत आणि मग त्या यूट्यूबकडून, फेसबुककडून किंवा त्या इंस्टाग्राममधून आपल्याला पैसा मिळायला पाहिजे. अरे, तुम्हाला जर पैसाच कमवायचा आहे तर अनेक मार्ग आहेत, सरळ मार्गसुद्धा आहेत. नाहीतर वेशा, चोर, उचक्के, भिकारीसुद्धा पैसे कमवतात. मग ही गोष्टच तशी झाली आहे. हे वेशेचं काम झालं. वेशेचं काम म्हणजे कोण? जी वेशा आपली इज्जत वेशेवरती टांगते.
आणि हे जे काय आता करतायत ना, हे जे काय ब्रॉडकास्ट पॉडकास्ट करतायत किंवा हे स्टँडअप कॉमेडी करतायत किंवा यूट्यूबवरती शॉर्ट फिल्म बनवतायत, रील बनवतायत, हे काय करतायत? वेशेचं काम करतायत, मर्यादा उल्लंघन. ती वेशा म्हणजे काय? वेश ओलांडतायत, ती मर्यादा ओलांडतायत आणि हे सर्व ओलांडून हे पैसे कमवत आहेत. म्हणजे हे वेशेच्या कॅटेगरीमध्ये जाऊन बसतील. एखाद्या स्त्रीला मी दोष देत नाही आहे, ज्या स्त्रीला जबरदस्तीने कोणीतरी त्या दलदलीमध्ये टाकलेलं आहे किंवा फसवून त्या दलदलीमध्ये आणलेलं आहे, अशा स्त्रीबद्दल बोलत नाही आहे. पण जिला माहिती आहे, जिला बुद्धी आहे, जिला विचार आहे, जिला समाजामध्ये ती राहते, तिच्याकडे विचार करण्याची क्षमता आहे, तिला जबरदस्तीने कोणी त्या क्षेत्रात कोणी ढकललेलं नाही किंवा उतरवलं नाही किंवा तिला फसवून आणलेलं नाही आणि ती स्वतःहून त्या क्षेत्रात उतरली असेल, अशा व्यक्तीला आपण स्वा वेश्या म्हणतो. अशा व्यक्तीला आपण वेश्या म्हणतो, कारण समज असताना, माहीत असताना, उमज असताना त्या क्षेत्रामध्ये ती उतरली, ती स्त्री, तिला वेश्या आपण म्हणू शकतो. ना की तिला जबरदस्तीने आणलं आहे, फसवून आणलं आहे, तिची दिशाभूल करून त्या क्षेत्रात आणलं आहे, अशाला आपण वेश्या म्हणू शकत नाही. त्यांची फसवणूक झाली आहे, त्याची लुबाडणूक झाली आहे. पण जी व्यक्ती, जी स्त्री स्वतःच्या मर्जीने, स्वतःच्या इच्छेने, विचारपूर्वक त्या क्षेत्रात उतरते ती वेश्या. आणि हे अशाच हे वेशाचा व्यवसाय चालू करणारा आता कृणाल आणि तो रैना असंच म्हणायला लागेल. यांनी आपली इज्जत चव्हाट्यावर मांडली, आपली बुद्धीची इज्जत चव्हाट्यावर मांडली आहे, त्या वेशीला टांगली आहे. आणि ह्या आपल्या इज्जतीच्या जीवावरती ते काय करतायत? टी आर पी मिळवत आहेत. आपलं नाव, नाम हुआ तो आ, नाम हुआ ना, बदनाम हुआ तो क्या हुआ, मगर नाम हुआ ना, बदनाम हुआ तो क्या हुआ, नाम हुआ ना. म्हणजे बघा, बदनामीसुद्धा त्यांच्यासाठी महत्त्वाची आहे आणि त्यांना नाव करायचं आहे, आपलं नाव चमकवायचं आहे, कारण त्यांच्याकडे शॉर्टकट आहे, त्यांना मेहनत नाही करायची, त्यांना रातोरात मोठं व्हायचं आहे, त्यांना एका दिवसात मोठं व्हायचं आहे, एका क्षणात मोठं व्हायचं आहे. पी हळद आणि हो गोरे. पण ह्याला एक मर्यादा आहे. एका मर्यादेनंतर त्यांची अवस्था घर का ना घाट का होते. आता हा जो कृणाल आहे हा आता लापता आहे, परागंदा आहे. एका शिवसैनिकांनी त्याला फोन केला होता, ती आता ऑडिओ क्लिप व्हायरल होते. त्या शिवसैनिकांनी त्याला फोन करून विचारलं, बाबा तू कुठे आहेस? तो काय सांगतो, मी तामिळनाडूमध्ये आहे. त्या शिवसैनिकांनी त्याला धमकी दिली वगैरे. त्याच्या स्टुडिओची सुद्धा तोडफोड केलेली आहे शिवसैनिकांनी. शेवटी तुम्ही क्रिया करणार तर त्याची प्रतिक्रिया उमटणार. आता त्या शिवसैनिकांवरती सुद्धा कारवाई झालेली आहे ज्यांनी ती तोडफोड केली आहे. पण शेवटी त्या क्रियेला प्रतिक्रिया येते आणि ह्या अशा क्रियांमुळे काय होते, समाजामध्ये दुही निर्माण होते, समाजामध्ये दलदल निर्माण होते, चिखल निर्माण होतो, समाजातलं वातावरण दूषित होते. मित्रांनो, हे तुम्हाला मान्य आहे का? या सोशल मीडियाचा वापर तुम्हाला समाजाच्या भल्यासाठी करायचा आहे, समाजाच्या उद्धारासाठी करायचा आहे, समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी करायचं आहे, येणाऱ्या पिढीला मार्गदर्शन करण्यासाठी करायचं आहे, येड्या येणाऱ्या पिढीला किंवा भावी पिढीला आपल्याला योग्य मा रस्ता दाखवायचा, योग्य मार्गदर्शन करायचं आहे. भले आपण मनोरंजन करतोय, त्या मनोरंजनातून सुद्धा असा विडंबन नसावं की ती विडंबन ऐकताना बघताना त्या फॅमिलीतील, त्या कुटुंबातील सदस्य लाजेने शर्मेने इकडे तिकडे बघतील. कारण मा आजी आजोबा बसले असतात, आई वडील बसले असतात, मुलं बसली असतात, नातवंड बसली असतात, एकत्र बसून तो एखादा कार्यक्रम, एखादा प्रोग्राम बघत असतात आणि त्यावेळी जर कमरेखालची भाषा बोलली जाईल, मर्यादेच्या मर्यादा उल्लंघून एखादी मर्यादे अमर्याद भाषा बोलली जाईल, तर ते एकत्र कुटुंब कसं बघू शकेल? आणि मित्रांनो, एकत्र कुटुंब सोडा, वैयक्तिकरित्या जरी एखाद्या युवकाने, युवतीने, भावी पिढीने हे जर असे काय कार्यक्रम, प्रोग्रॅम, असे काय स्टँडअप कॅम कॉमेडी पॉडकास्ट जर बघितले तर त्यांच्या मनावरती काय परिणाम होणार, त्यांच्या मनावरती काय परिणाम होणार? आणि मित्रांनो, दोन हजार एकोणीस नंतर जे काय राजकारण तुम्हाला बघायला मिळते ना, त्या राजकारणामुळे ह्या भावी पिढीला असं वाटते की अशाच प्रकारचं राजकारण असावं. ही कमरेखालची भाषा बोलणं लाजमी आहे, योग्य आहे, हितकारक आहे, असंच आता त्यांना वाटते. यापूर्वी जे राजकारण होत होतं, भले बाळासाहेब ठाकरे भाषा वापरत होते, ठाकरी भाषा वापरत होते, एखाद्याची चिरफाड करत होते, पण अशी भाषा कुठेही ते वापरत नव्हते. त्याला एक मंच होता, एक वेळ होता, मर्यादा होती. ते संबोधन करताना, कोणाला सांगताना त्या काळामध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये ते बोलत होते. कुठेही जाऊन, कुठल्याही मंचावर जाऊन कुठलीही भाषा करत नव्हते.
ती मर्यादा ते राखून होते बाळासाहेब. पण त्यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे मग काळ वेळ परिस्थिती न बघता कुठेही मंच आहे, कुठल्या मंचावर बोलतोय, कुठे उभे आहोत, कोणासमोर बोलतोय, समोर कोण बसलं आहे, कुठला विषय आहे याचा विचार न करता काही भाषा वापरायची, किती भा कुठली भाषा वापरायची, अमर्याद बोलायचं, कमरेखालचं बोलायचं. म्हणजे विचार करा मित्रांनो, काहीतरी त्याला मर्यादा आहे मित्रांनो. सार्वजनिक जीवनात जर तुम्ही वागत असाल, जगत असाल, कार्यरत असाल तर तुम्हाला काही नियम पाळणं गरजेचं आहे, काही मर्यादा पाळणं गरजेचं आहे. मित्रांनो, ह्या कृणालने जो काय प्रकार केला, ज्या प्रकारे त्याने एकनाथ शिंदेंचं वर्णन केलं आहे, त्या गाण्याचं विडंबन करून, फिल्मी गाण्याचं उल वर्णन क हे करून, विडंबन करून, त्यानंतर त्याची त्याचा समाचार घेतलाच जाणार. त्याच्यावरती जर आता कारवाई झाली किंवा त्याला एखाद्याने कोणी काळं फासलं किंवा फटकवलं तर ती क्रियेला प्रतिक्रिया असणार आहे. मग तो आता सांगतोय मला संविधानाने अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलं आहे, पण त्याच संविधानामध्ये अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याला एक मर्यादासुद्धा आहे. हे त्यांनी वाचलं आहे का? तो लाल किताब दाखवतोय, राहुल गांधीचा लाल किताब, त्या ह्याचा उद्धव ठाकरेचा लाल किताब, त्या संजय राऊताचा लाल किताब, त्या इंडिया आघाडीचा लाल किताब दाखवतोय तो. पण त्या लाल किताबमध्ये सगळी पानं कोरी आहेत, हे राहुल गांधींनी दाखवून दिलेलं आहे. मग संविधानाचा अभ्यास तुम्ही केला आहे का? संविधानाची किती माहिती आहे, काय नियम माहिती आहेत, काय कायदे माहिती आहेत, काय मर्यादा माहिती आहेत, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे आणि नंतर भाष्य करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? मी जे माझे विचार मांडतो आहे ते सोशल मीडियामधूनच मांडतो आहे, या यूट्यूबमधूनच मांडतो आहे. माझे असे काय पॉडकास्ट आहेत किंवा असे काय यूट्यूबर आहेत, असे काय ट्विटर आहेत, ट्विट्स आहेत, असे काय ते काय इंस्टाग्राम असेल, त्याच्यावरती ह्या ज्या काय छोट्या क्लिप येतात किंवा विषय मांडले जातात त्याला किती मर्यादा आणि किती अमर्यादा याचा विचार करणं गरजेचं आहे. आता हे रोखणं गरजेचं आहे, याच्यावरती कायदा करणं गरजेचं आहे, अन्यथा समाजामधील वातावरण दूषित होणार, गढूळ होणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? याच्यावरती आता कायदा होणं गरजेचं आहे, याला कायद्याचं स्वरूप मिळणं गरजेचं आहे. या अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याच्या नावावरती जो उच्छाद मांडला आहे, जे अमर्याद भाषा केली जाते, अमर्याद टिप्पणी केली जाते, त्याला कुठेतरी लगाम लावणं गरजेचे आहे, त्याला कुठेतरी मर्यादा घालणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते?
वास्तवावरती बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.